तुमचे केस जर अकाली पांढरे झाले असतील तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की अकाली पांढरे झालेले जे केस असतात त्यांना नैसर्गिकरित्या कसं काळं करता येतं. बघा, केमिकलच्या ज्या वस्तू असतात त्या वापरून तर आपण काळं करू शकतो, पण होतं काय की केमिकलच्या वस्तूने जेवढे आज तुमचे पांढरे केस आहेत त्याच्या डबल एक दोन महिन्यानंतर पांढरे केस तुम्हाला दिसतात. तसं न करता आपण एकदम नॅचरल पद्धतीने आपले जे केस आहेत ते काळे करणार आहोत. यासाठी थोडासा वेळ नक्की लागतो, पण रिझल्ट मात्र शंभर टक्के नक्की येतो. तर चला सुरुवात करू व्हिडिओला. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये मी थोडंसं स्लो बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की मागच्या तीन ते चार व्हिडिओमध्ये कंटिन्यू मला एक कमेंट येतोय की थोडंसं स्लो बोला, फास्ट बोलल्यामुळं पटकन समजत नाही. तर त्यामुळं प्रयत्न करेन की थोडंसं स्लो बोले बोलेन आणि व्हिडिओसुद्धा मोठा झाला नाही पाहिजे याकडे सुद्धा लक्ष देईन. बऱ्याच जणांचं असं असतं की व्हिडिओ पण छोटा पाहिजे असतो आणि बोलणं पण थोडंसं स्लो पाहिजे असतं, तर प्रयत्न नक्की करणार आहे. तर बघा, आपल्याला पांढरे केस काळे करायचे आहेत. तर कोणते पांढरे केस काळे करायचे आहेत? अकाली झालेले पांढरे केस, म्हणजेच की वयाच्या अगोदर झालेले जे पांढरे केस असतात त्यांना काळं करण्यासाठी एक खूप मस्त असा Hair Pack मी घेऊन आलेली आहे, ज्याचे रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के मिळणारे आहेत. पण जसं सांगितलंय तसं करायचं आहे. कसा वापरायचा आहे, काय वापरायचं आहे ते सगळं काही पुढं बघूच आपण, पण हा जो पॅक आहे तो कसा बनवायचा हे अगोदर पाहू. तर बघा, आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे एक लोखंडाचा तवा किंवा लोखंडाची कढई. लोखंडाचंच भांडं हवं आहे. जर तुमच्याकडे लोखंडाचं भांडं नसेल, जर तुम्ही स्टीलमध्ये, काचेच्या बाउलमध्ये वगैरे हा जर पॅक बनवला तर तुम्हाला रिझल्ट रिझल्ट जो आहे तो झिरो मिळणार आहे. यासाठी आपल्याला लोखंडाचंच भांडं हवं आहे, याकडे लक्ष द्यायचं आहे. छोटासा तवा किंवा छोटीशी कढई सुद्धा चालेल, पण लोखंडाचंच घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे लोखंडाची वस्तू नसेलच, तुम्ही एक उपाय यावरती करू शकता. लोखंडाचे जे खिळे असतात, ज्या पण भांड्यामध्ये तुम्ही आता हे हा जो Hair Pack बनवणार आहे त्या लोखंडाच्या भांड्यामध्ये आपल्याला दहा वीस पंचवीस दहा पंधरा जेवढे पण तुम्हाला लोखंडाचे खिळे मिळतील ते खिळे जे आहेत या पॅकमध्ये टाकायचे आहेत. तर बघा, लक्षात आलं की लोखंडाची वस्तू आपल्याला हवी आहे. लोखंडाची जर वस्तू नसेल आपल्याकडे तर लोखंडाचे खिळे, भरपूर सारे लोखंडाचे खिळे जे आहेत ते तुम्हाला जमा करायचे आहेत किंवा विकत आणायचे आहेत म्हणा, किंवा जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्यांचा वापर आपण या पॅक हा जो पॅक आहे तो बनवण्यासाठी करणार आहोत. पण लक्षात ठेवायचं आहे, लोखंडाची वस्तू आपल्याला हवी आहे किंवा लोखंडाचे हे जे खिळे आहेत ते सुद्धा आपल्याला चालतील. तर सगळ्यात अगोदर काय करायचंय, मी इथे एक तवा घेतलेला आहे अशा पद्धतीचा आणि या तव्यामध्ये मी काय घालणार आहे, दही. आता दही कसं घ्यायचंय, मलाईवालं दही घ्यायचंय का नाही, तर आंबट साधं दही आपल्याला घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे आंबट नसेल, फ्रेश दही असेल तर तुम्ही थोडंसं गरम जागेमध्ये या दह्याला ठेवा. दही जे आहे ते तास दोन तासामध्ये आंबट होतं. म्हणजे उन्हामध्ये वगैरे जर तुम्ही हे दही ठेवलात किंवा उन्हा जिथं गरमी आहे अशा ठिकाणी जर तुम्ही हे दही ठेवलात तर हे जे दही आहे तास दीड तासामध्ये आंबट बनतं. तर आपल्या तुम्हाला लक्षात आलं की आंबट दह्याचा वापर आपल्याला करायचा आहे.
तर बघा, लोखंडाचं भांडं घेतलेलं आहे. इथं मी लोखंडाचा या पद्धतीचा तवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी चार चमचे आंबट दही घेते. आंबट दह्याचीच गरज आहे, फ्रेश दही तुम्ही इथं वापरायचं नाही. चार चमचे आंबट दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दुसरी जी वस्तू ॲड करायची आहे ती आहे, तर यामध्ये आपण दुसरी जी वस्तू ॲड करणार आहोत ती आहे त्रिफळा चूर्ण. आता हे त्रिफळा चूर्ण कुठं मिळेल तर तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा जर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या शहरामध्ये जिथं पण आयुर्वेदिक दुकानं असतात, आयुर्वेदिक वस्तू मिळणारी जी दुकानं असतात तिथं सुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. मी तुम्हाला जर ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर टॅग केलेला आहे त्रिफळा चूर्ण आणि ज्या पण वस्तू वापरलेल्या आहेत ते सगळं काही टॅग केलेलं आहे, कढईसुद्धा टॅग केलेली आहे, तुम्ही तिथून खरेदी करू शकता. आणि तुमच्या आजूबाजूला जर पटकन मिळत असेल तर तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा, दही घेतलं चार चमचे, लोखंड अगोदर तर लोखंडाचं भांडं घ्यायचं आहे, त्यानंतर दही घेतलं त्यामध्ये चार चमचे, चार मोठे चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्रिफळा चूर्ण घ्यायचा आहे. आता त्रिफळा चूर्ण किती घ्यायचं आहे, ज्या चमच्याने आपण दही घेतलेलं आहे त्याच चमच्याने दोन मोठे म्हणजे दोन चमचे भरून आपल्याला त्रिफळा चूर्ण इथं वापरायचं आहे. त्यानंतर बघा परत आपल्याला काय वापरायचं आहे, अर्धा चमचा काय वापरायचा आहे, मेथी पावडर, मेथीदाणा पावडर जी असते ती वापरायची आहे. जर तुमच्याकडे मेथीदाणा पावडर नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा मेथी मार्केटमधून आणू शकता आणि त्याची पावडर घरच्या घरी बनवू शकता. जर तेवढं झंझट करायचं नसेल तर त्याचे त्याची लिंकसुद्धा किंवा ते सुद्धा मी टॅग केलेलं आहे, खरेदी करू शकता किंवा आजूबाजूला जर कुठं मिळत असेल तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर फक्त आणि फक्त आपण तीन वस्तू घेतलेल्या आहेत. कोणत्या तीन वस्तू, दही चार चमचे, दोन चमचे आपल्याला त्रिफळा चूर्ण घ्यायचं आहे. तिसरी जी वस्तू आहे ती आहे मेथीदाणा पावडर, म्हणजे मेथी चूर्ण जे म्हणतात बरेच जण त्याला, तर मेथीदाणा पावडर घेतलेली आहे. या तीन वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित काय करायचं आपल्याला मिक्स करायचे. सुरुवातीला आपण जेव्हा त्रिफळा चूर्ण घातलेलं असतं तेव्हा पण तुम्ही दही थोडंसं फेटून घेतलं तर चालतं. सुरुवातीला दही फेटून घेतलं तर चालतं, मी तर दही सुरुवातीला दही फेटून घेतलेलं नाहीये, त्यामुळं इथं व्यवस्थित मी मिक्स करणार आहे. दोन ते तीन मिनिट लागू द्या, पण यातल्या म्हणजे दह्यातल्या सगळ्या गाठी ज्या आहेत त्या फुटल्या पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याच लोखंडाच्या भांड्यामध्ये. आणि लास्टला काय करायचं आहे, जेव्हा सगळ्या गाठी फुटलेल्या तुम्हाला दिसतात त्यानंतर काय करायचं आहे, जेवढं पण आता लोखंडाचं आपलं भांडं आहे त्याला ही जी पेस्ट आहे आपण बनवलेली ती स्पर्श करेल असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पेस्ट जी आहे ती आपल्या लोखंडाच्या भांड्याला पसरली म्हणजे चिटकली पाहिजे, लागली पाहिजे. यामुळे होतं काय की लोहगुण जे आहे ते या पेस्टमध्ये उतरण्यासाठी मदत होते. आता बघा, हे आपल्याला ठेवायचं आहे एक तासभरासाठी, तासभर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर परत आपल्याला काय करायचं ते तर सांगेनच. पण इथं लक्षात घ्यायची गोष्टी कोणती आहेत बघा, जेव्हा पण आपण अशा आयुर्वेदिक वस्तू वापरतो किंवा यांचा वापर सुरू करतो तेव्हा इन्स्टंट रिझल्ट आपल्याला मिळत नाही. एका वापरामध्ये, एका वॉशमध्ये आपल्याला शक्यतो रिझल्ट खूप कमी मिळतो. पण काय करायचं आपल्याला, हे जर नियमित तुम्ही फॉलो केलात महिना, दोन महिने, तीन महिने, काहींना चार महिने सुद्धा, तेव्हा मात्र तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळतो. ही कुठलीही जादू नाहीये की एकदा वापरला आणि लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला रंग चढला. केमिकल तुम्हाला रंग देऊ शकतं, पण केमिकल तेवढंच नुकसानकारक आहे, तुम्हाला माहीत असेल कदाचित. तर केमिकलना आपण पाच मिनिटात सुद्धा रंग आणू शकतो. आणि बरेच जण म्हणतात की काही अशा वस्तू सांग की इन्स्टंट रिझल्ट मिळेल किंवा पाच मिनिटामध्ये असा रिझल्ट मिळेल ज्यामुळे पांढरे केस जे आहेत ते पटकन काळे होतील. तर त्यावरती सुद्धा मी बनवेन, पण असा इन्स्टंट रिझल्ट मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या शक्यतो केमिकलच्या असतात. आणि जर तुम्हाला हव्याच असतील तशा वस्तू तर त्या तसं तुम्ही कमेंट करा, मी प्रयत्न करेन की यावरती एक दोन व्हिडिओ नक्की बनवेन. तर बघा एक तासभर झालेला आहे व्यवस्थित. आता हे जे भांडं आहे म्हणजे हा जो पॅक आहे थोडासा काळसर तुम्हाला झाल्यासारखा दिसणार आहे. तर परत काय करायचं आपल्याला, जो पॅक आपण लावलेला आहे या लोखंडी भांड्याला तो परत काढायचा आहे, म्हणजे घासून काढायचा आहे. आणि परत आपल्याला आणखीन एक तासा तास ते दीड तासासाठी हा पॅक परत एकदा लावून ठेवायचा आहे, कढईला म्हणा किंवा तव्याला म्हणा. तर परत एकदा व्यवस्थित लावून ठेवायचा आहे तास दीड तासासाठी. आणि त्यानंतर मग हा जो पॅक आहे तुम्हाला वापरात घेण्यासाठी रेडी असणार आहे. जर तुमच्याकडे खूप सारा वेळ असेल तर तुम्ही चार पाच तास सुद्धा असंच करू शकता कंटिन्यू, म्हणजे दोन दोन तासाला दीड दीड तासाला पॅक जो आहे तो परत काढायचा, परत व्यवस्थित पसरवून घ्यायचा. असं जर तुम्हाला भरपूर वेळ असेल तर तुम्ही करू सुद्धा शकता, जेणेकरून रिझल्ट जो आहे तो तुम्हाला थोडासा वेळ जो आहे म्हणजे वापर जो आहे तो कमी वापरामध्ये सुद्धा तुम्हाला रिझल्ट जो आहे तो लवकर मिळण्यासाठी. पण कमीत कमी या पॅकला तुम्हाला पाच ते सहा वेळा यूज करायचा आहे, वापरायचा आहे. आता हा किती आठवड्यातून किती वेळा लावायचा आहे, तर आठवड्यातून फक्त आणि फक्त एकदाच लावायचा आहे. महिन्यातून चार वेळा, जेवढे आठवडे असतील चार वेळा पाच वेळा तुम्ही लावा. आणि दोन ते तीन महिन्यामध्ये एकदम नॅचरल वेमध्ये तुमचे जे केस आहेत, पांढरे केस जे आहेत ते काळे होण्यासाठी मदत होणार आहे, काळे होणारे आहेत. पण हे अकाली झाले असतील तर तुमचे काळे केस, पांढरे केस जे आहे ते अकाली झाले असतील तर बरेच जण म्हणतात की आमचं वय पंचावन्न आहे, चाळीस आहे, पंचेचाळीस आहे, आम्हाला रिझल्ट मिळेल का? तर एवढं जर वय असेल तर रिझल्ट जो आहे तो शक्यतो मिळणार नाही आहे, कारण की या सगळ्या नॅच नैसर्गिक म्हणजे काय प्रक्रिया असतात आणि त्यांना परत काळं करणं थोडंसं मुश्किल असतं. त्यामुळे सांगते की ज्यांचे पण केस अकाली पांढरे झालेले आहेत, छोटी मुलं असतील किंवा तुमचं वय चाळीसच्या आतमध्ये असेल तर असे उपाय जे आहेत ते रिझल्ट तुम्हाला नक्की देतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला आठवड्यातून एक वेळा याला फॉलो करायचा आहे. दोन ते तीन महिन्यानंतर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो नक्की मिळणार आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताई नो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या घरामध्ये म्हणा किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा नात नात्यामध्ये कुणाला अशा व्हिडिओची गरज असेल तर त्यांच्याशी असे व्हिडिओ जे आहेत ते शेअर नक्की करत जा. तर हा माझा व्हिडिओ ज्यांना पण गरज असेल त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवाल अशी आशा करते. आणि व्हिडिओ आवडला तर, तर तुम्हाला सुद्धा काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमची काही समस्या असेल तर कमेंट करून नक्की सांगायचंय. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.